काय पप्पू, लय अर्जंट बोलावलंस?
ए अरे बस की शेखर.
काय म्हणतो?
अरे घे थोडी.
ए यार, तुला येड लागलं काय? घे म्हणतोय. असले नशा करतो का मी? असले फुटका बिटका दारू बिरू पितो का मी?
अरे त्याला काय होतंय, मोठ्या लोकांची चॉईस आहे आणि बिअरनी नशा नाही होत.
अरे बियर असली तरी मी पित नाही, मला अजिबात काय व्यसन नाही.
अरे दुसरी खातीर थोडी घे.
अरे तुझ्या दोस्ती खातीर घेतली, पण लय कडूला काही.
अरे त्याचं काय नाही, आता कडू लागते पण नंतर सवय होईल.
ए बोल ना भावा, लय अर्जंट बोलावलं.
अरे बस की. तर ठीक आहे.
ए यार, तुला येड लागलं काय? मी असलं फुटका दारू पितो का? अरे मी स्टँडर्ड बिअर पितो, बिअर.
थर्टी म्हणजेच एक बिअर असती.
होय का? ए तरी बी मी पिणार नाही. अरे असले फुटका दारू पितो का मी? क्वार्टर बिटर.
तुला दोस्तीची शपथ आहे, तुला घ्यावीच लागेल थर्टी.
अरे लय घाण लागती ना काही, लय म्हणजे लय घाण लागती.
हाय घाण, पण होईल सवय.
ए बोल ना भावा, बोलावलं तर.
बस की. अरे घे एक गलास.
ए यार, तुला येड लागलं काय? असली बंगाल फुटका दारू पितो का मी? सरमाडी असली फुगा.
अरे ते 200ची पेण्यापेक्षा ना हे 20 मध्येच मजा आहे.
होय का? तरी बी मी पित नाही.
तुला दोस्तीची शपथ आहे, तुला घ्यावीच लागेल एक गलास.
इतकी घाण दारू मी आजपर्यंत पिलो नाही, लय घाण.
हाय घाण, पण होईल सवय.
कोण म्हणला तर बांडगुळी यंदा शबीना डीजे आणत नाही. फडतूस ये वर्गणी मागायला तुमच्या आईचा दा.